सो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, खूप दिवसांनी व्हिडिओ येते आणि इकडे सुद्धा बिझी आहे आणि आपल्या दापोली तालुका सोडून आता मी चिपळूणमध्ये आहे, चिपळूण तालुक्यात आहे शिकायला वगैरे. आणि आज खूप दिवसांनी व्हिडिओ करतोय. आज तुम्हाला थंबनेल बघून कळालं असेल की व्हिडिओ कसली आहे. आणि आज चाललो आहे नवीन मित्रांसोबत, नवीन उमेदसोबत चाललो आहे फिरायला रत्नागिरीला. तर बघा सगळेजण निघाले. तर पुढची व्हिडिओ दाखवतो, स्टार्ट करूया. आमचा नाश्ता घेऊन आम्ही चाललोय, पार्सल घेऊन चाललोय गाडीमध्ये खायला. आता थोडा उशीर झालेला आहे आणि आमच्याकडे वेळ नाही तेवढा. गाडी वगैरे आले साडेआठ वाजला, आठचा टायमिंग दिलेला होता आणि गाडी आले बाहेर म्हणून आम्ही चाललोय आता थेट गाडीमध्ये नाश्ता करायला. गणपती बाप्पा मोरया, मोरया.
बाप्पा मंगलमूर्ती.
तर मित्रांनो, आता मी निघालोय चिपळूणमधून आणि आपल्याला थेट जायचं आता रत्नागिरीमध्ये. तर चला पुढचा प्रवास कसा होतोय बघूयात. चला तुम्ही पण आमच्यासोबत.
काय अनबॉक्सिंग झालं व्हिडिओ. My God, vada pav. हे पहा खाली वडे.
बोलो जुबा केसरी.
फायनली आम्ही पोचलो आहे गणपतीपुळ्याला. बघा, आपले पब्लिक वगैरे खूप सारे जमलेत. त्यांच्या गाड्या बघा, मोठ्या मोठ्या बससुद्धा आल्यात.
तर मित्रांनो, आता बघा साडेआठला निघालो होतो, साडे दहा वाजले, दोन तास लागले आपल्याला. आता गणपतीपुळ्याला आम्ही जस्ट पोहोचलोय, आता बीचवर आलोय. आणि बघा इकडे गाडी वगैरे पार्क केल्याने सगळी मंडळी आपली. आणि चला आपण बीचवर जाऊयात आता. चलो. तर बघा मित्रांनो, आलोय डायरेक्ट बीचवर आलोय, गणपतीपुळे रत्नागिरीच्या बीचवर. आणि बघा सगळी पाठी बघू शकता तुम्ही, तिकडे मंदिर दिसतंय आपल्या गणपती बाप्पाचं मंदिर आहे गणपतीपुळ्याचं. आणि रविवारचा दिवस बघून सगळी जण आता बीचवर आलेले आहेत आणि खूप मजा मस्ती करायला आलेले आहेत सगळेजण, आपले मित्र सुद्धा आणि खूप सारी लोक सुद्धा. मौसम आहे मस्ताना, गर्लफ्रेंड नसताना, फक्त मित्र असताना.
गणपतीपुळ्याचं मंदिर बघा आणि इकडे आपले मित्र सगळे आहेत आणि गर्दी बघू शकता तुम्ही, रविवार असल्या कारणानं खूप सारी गर्दी झाली. सकाळ सकाळ पण गर्दी आणि
पॉइंटर फिरतात समुद्रात.
पॉइंटवर समुद्रात सगळी माणसं फिरायला बघा, खूप गर्दी आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, उंदीर मामा की जय.
तर मित्रांनो, आत्ताच दर्शन झालं बाप्पाचं आणि आम्ही आपल्या बाप्पाच्या मंदिराच्या बाहेर आता आलो. अ, खूप सारी गर्दीसुद्धा आहे आणि खूप सारे पब्लिकसुद्धा आलेलं आहे आणि इकडं सगळी मित्रमंडळी आहे. आणि आता.
तर चला आता आम्ही निघालोय. अं, बाप्पाचं दर्शन सुद्धा झालंय आणि बीचवर फोटोशूट वगैरे सगळं झालंय. आणि हा बघा आम्ही आता निघालोय अं, पुढच्या जा लोकेशनला. आता कुठे जायचंय नाही मला माहिती, तर डायरेक्ट जाऊयात, बघूयात. आता हे नेतील तिकडे आपल्याला जायचंय, फिरायचंय खूप. आज दिवसभर खूप मजा करायची आहे, तर चला. आम्ही आम्ही आता आलोय नेक्स्ट प्लेसवर. तिकडे वर गाडी पार्क केली रोडवर आणि आलो सगळे जण. बघा इकडे पोरं आहेत सगळे. आणि हा आरे वारे बीच आहे, रत्नागिरी जिल्ह्यातला आरे वारे बीच. आणि आता चाललो थोडं इकडे फोटोशूट वगैरे करणार आणि आता पुढे बघूयात कुठे जायचं आहे. आता आपण आलो थेट अ, गणपतीपुळ्याच्या बाप्पाचं दर्शन वगैरे घेऊन आलो आरे वारे बीचला. इकडे थोडा बीच वगैरे बघूयात, फिरूयात थोडा आणि डायरेक्ट जाऊयात. तर बघा आलोय इकडे आणि इथे सगळीकडे बघा कचरा वगैरे दिसतोय. सगळीकडं लोकांनी घाण करून ठेवलं आहे. इथे समोर बोर्ड सुद्धा लावलेला आहे, स्वच्छता राखा, कचरा कचरा कुंडीत टाका वगैरे. आणि सध्याची परिस्थिती बघता लोकांना बोर्डसुद्धा वाचता नाही येण्यासारखी लोकं करतायत. सगळे आत्ताची लोकं शिकलेली वगैरे आहेत, जेणेकरून सगळ्यांना वाचतासुद्धा येतं. आणि बघा इकडे सगळीकडे कचरा वगैरे दिसतोय, तर असं करू नका. अ, कचरा कुंडीत कचरा एका ठिकाणी गोळा करा.
आता झालं आमचं बीच वगैरे फिरून, फोटोशूट वगैरे सगळं झालं आणि दुपारची वेळ आहे. आता आम्हाला जेवायचं. आता आम्ही निघालो आहे रत्नागिरीला आणि तिकडे आता जेवणार वगैरे मस्त आणि शॉपिंग वगैरे करणार रत्नागिरीला.
आता मित्रांनो थेट रत्नागिरीमध्ये आहे आणि जेवण वगैरे मस्त आलो. तुम्हाला अं, खूप भूक लागली होती आणि जेवायला हॉटेलमध्ये वगैरे गेलो, त्याचे व्हिडिओ नाही आहे. बट आता जेवण वगैरे मस्त झालं आहे, आता पोट फुल आहे. आता चार्जिंगसुद्धा झाले आणि आम्ही निघालो आता खरेदीला, शॉपिंगला निघालो आहे बघा रत्नागिरीच्या बाजारात. बघा मित्रांनो, आम्ही रत्नागिरीमध्ये फिरतोय. आम्हाला काही गोष्टी अशा आम्हाला लागणार ते आम्ही खरेदी करतो, शूज वगैरे, ॲप्रॉन वगैरे असं. पण रत्नागिरीचा आज रविवार असून मार्केट बंद आहे, ते आम्हाला माहीत नव्हतं. आम्ही तरी पण ट्राय करतोय. मार्केट बंद आहे म्हणजे एखादं दुसरं दुकान उघडा वगैरे असेल असं बघतोय. तर आलोयच आहे ते बघूया भेटतात का ते, भेटलं तर बघूया. बस सगळी दुकानं जवळजवळ बंद झाली. हे बघा आपली पोरं बघा
कोणी घर देतं का?
सगळेजण चाललेत. तर चला मित्रांनो, आता आपण जायचे
हा,
थिबा पॉइंट.
थीबा पॅलेस.
थीबा पॅलेस रत्नागिरी. आणि गाडी स्टार्ट झाले. तर आता आम्ही निघालोय रत्नागिरीतून, जेवून शॉपिंग करून रत्नागिरीतून आता निघालोय. बघा गाडीत पॅक पाठी सगळा
नका आमच्याकडे नका दाखवू, आम्ही फ्रस्ट्रेटेड लोक भाई. म्हणजे आम्ही एवढा तरसलो ना, कंटाळलो ना, जीवाला कंटाळलोय.
पाठी सगळा आपला कमी किमतीचा माल भरलेला पाठी.
कमी किमतीचा माल असा आता.
आणि हायवेला आता लागणार आहोत आपण. हे बघा लाल परी.
बाय the way, ज्या मोबाईल मध्ये तुम्ही रेकॉर्ड करता ना, तो कमी किमती.
तर आम्ही फायनली पोहोचलोय थीबा पॅलेस. तो बघा तिकडे थिबा राजवाडा, तो बघा त्या साईडला तिथे आहे.
म्हणजे थिबा पॉइंट तुम्हाला तुम्ही थिबा पॉइंट दाखवता, पॅलेसला गेला.
व्हीआयपी
मालक मालक बोला संपला विषय.
पैसे बिशे घेतले
आतमध्ये जायचं चान्स आहे काय?
तिकीट फाडलं ना मासेच रिवर्स मध्ये टाकायचे बाबा.
सगळं आम्ही उतरलो, आम्ही इथे गाडी पार्क केले, सगळं उतरलो आणि आता जाणार आहे आत. खूप जुना असा हा राजवाडा आहे बघा, पाठीमागे तुम्हाला दिसत असेल, खूप जुना आहे आणि समोर थोडा आता सुधारणा करून मस्त टकाटक बनवलेला आहे. चला मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, रा राजवाडा बघून आलो, आतून आतमधून जाऊन आलो, पण व्हिडिओ वगैरे काढायला अलाउड नाही आहे तिथे आत. तर बाहेरून सुद्धा बघू शकता तुम्ही, खूप छान असे आता त्याचे कलर वगैरे त्याला केलेला आहे. खूप जुना असा राजवाडा आहे हा. इकडे राजवाडा आहे आणि खूप सारे आता डेव्हलपमेंट होत चालले बघा, काम सुद्धा चालू आहे. खूप सारे आता म्हणजे चांगले चांगले आता डेव्हलपमेंट ते होते. आता पब्लिक
अभी मेरे को समझ में आया इसका एक्चुअली प्रॉब्लम क्या है.
सुद्धा म्हणजे टुरिस्ट सुद्धा आता खूप इकडे येतात, कारण हा जुना खूप जुना राजवाडा आहे. इकडे समोरच्या साईडहून असा कलर वगैरे केलेला आहे. तर फायनली आम्ही थिबा पॅलेसच्या इथून निघालो, गाडीमध्ये बसलो आणि तयार झालेत परत.
बघा, गाडी पार्क झाली आणि सगळे गाडी
मांडवी बीच, मांडवी बीचच्या इथे आलोय. आता आपल्याला जायचं सनसेट बघायला. दोघा अजून सूर्य थोडा वर आहे. आता इकडे बीच आहे आणि गाडी पार्क केले. तर चला मांडवी बीच बघूयात.
फायनली आपण आलेलो आहे मांडवी बीचला आणि मांडवी बीचचा जो सनसेटचा व्ह्यू आहे तो खूप खरंच सुंदर आहे आणि मी तर पहिल्यांदा आलो आहे, तुम्ही सुद्धा बघा, खूप भारी नजारा आहे.
चला मांडवी बीच फिरून आता परत आम्ही निघालोय. आता थेट रत्नागिरीतून डायरेक्ट चिपळूण तालुका घरी.
हा आत्ताच मित्रांनो आलो चिपळूणला, आपल्या ठिकाणी आता पोचलोय बघा. गाडीने सोडले आणि सगळेजण आत्ताच उतरले बघा आपल्या आपल्या वस्तू घेऊन. आता आम्ही निघणार आहे बघा. पाठी बॅकग्राऊंड बघा, आपल्याला जायचंय बघा. सगळे निघाले आता. आमच्या अवतार खूप असे सुंदर असे देखण्यात रूपासारखे झाले सगळ्यांचे. सगळे आता देखणे झाले, दिसायला लागलेत.